मुलांनो, आज आपल्या मराठी वाचनाचा दिवस आहे 29वा. कोण सांगेल मला कालच्या दिवशी आपण काय पाहिलं? असं पाहिलं होतं आपण. हा, हे काय आहे? डोक्यावरती रेग मारायची. मग त्याचा उच्चार काय होतो? कुठला शब्द मी हा दाखवलेला तुम्हाला? ए. याचा उच्चार काय होतो? ए. आता इथं बघा, इथं हा मी ही रेघ कुठल्या अक्षरावर ओढली? च अक्षरावरती ही रेघ ओढली, डोक्यावरती. त्याचा उच्चार काय झाला? चे. तर आजचा नवीन शब्द आहे गणपती. आजचा नवीन शब्द आहे गणपती. आजचा नवीन शब्द आहे गणपती. आजचा नवीन शब्द आहे गणपती आणि अक्षर आहे ग. अक्षर आहे ग. अक्षर आहे ग. काय पाहिलं? डोक्यावर रेष मारली की अक्षराचा उच्चार बदलतो. त्याच्यावर आधारित काही शब्दांचा सराव मी आज घेणार आहे. आज आपण कशाचं पाहिलेलं आहे? डोक्यावर रेष मारली की शब्दांचा उच्चार कसा बदलतो ते आज आपण शिकलो. आता त्याच्यावर आधारित काही शब्दांचा आपण सराव घेऊया. फे टा फेटा. वे, व वरती रेख मारलेली आहे त्यामुळं वच वे. वे डा वेडा. वे डा वेडा. भ वरती डोक्यावरती रेग मारलेली आहे त्यामुळं भे भे. भे क डा. भे क डा फेकडा. घे, बघा नीट, घे घे व डा. घे व डा घेवडा. शे व टी. शे व टी शेवटी. शे ग डी. शे ग डी शेगडी. स फे द. स फे द सफेद. हे रम ब. हे रम ब. हे रन ब. हे रम ब. हे रंब.
बे रंगी, बे रंगी, बेरंगी. ठेंगा, ठेंगा, ठेंगा. झेंडा, झेंडा, झेंडा. टे क डी, टे क डी, टेकडी. आ हे, आ हे, आहे. वे दी का, वे दी का, वे दी का, वेदिका. खे क डा, खे क डा, खेकडा. बेंड, बेंड, बेंड. शे व, शेव. ख रे ख रे, ख रे ख रे, खरे खरे, खरे खरे. दे ख रे ख, दे ख रे ख, देख रेख, देख रेख. भेट कार्ड, भेट कार्ड, भेट कार्ड, भेट कार्ड. असे हे आपण डोक्यावर रेष मारल्यानंतर शब्द कसे तयार होतात याचा सराव आता आपण घेतला. आता याच शब्दांवरती काही वाक्य बनवूयात. मी काही वाक्य बनवते, तुम्ही काही वाक्य बनवा. माझी वाक्य मी तुम्हाला सांगते आणि तुमची वाक्यसुद्धा तुम्ही मला सांगायची. रवी रवी खेकडा खेकडा बघ, रवी खेकडा बघ. सई मी इकडे इकडे आहे आहे, हे घे भेट कार्ड, भेट कार्ड. सई मी इकडे आहे, हे घे भेट कार्ड. मेघ मेघ टेकडीवर, टेकडी वर झाडे झाडे बघ बघ. मेघ टेकडीवर झाडे बघ. माझे माझे घर घर टेकडीवर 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 आहे आहे. माझे घर टेकडीवर आहे. आता पुढचं वाक्य बघा मी काय बनवलंय. आई आई शेव शेव दे. आई शेव दे. बघा किती सोपी सोपी वाक्य बनवलेत मी. अशीच सोपी सोपी वाक्य बनवण्याचा तुम्ही सुद्धा प्रयत्न करायचा. अशा प्रकारे आज आपला 29वा दिवस संपलेला आहे.